तर पहिली दिशा आपण घेऊ उत्तर.
ओके.
उत्तर दिशा ही तुला आधीपासून आपण ऐकत आलो, उत्तर दिशा कुबेराची आहे, लक्ष्मीची आहे, पैसा देते.
हं.
तर उत्तर दिशा तुला ऑपॉर्च्युनिटीज देते.
हं.
बिझनेस असेल तर उत्तर दिशा सेल्स देते, प्रमोशन्सला जॉबमध्ये हे करते, कॅश फ्लो आणते. तर कॅश फ्लो हे का, त्याचं लॉजिक काय कॅश फ्लोचं?
हं.
तर उत्तर दिशा ही जलतत्वाची आहे.
Okay.
Water is always flowing,
हं.
पाणी नेहमी फ्लो होत राहतं.
बरोबर, बरोबर.
आणि तिकडे जर काही जडत्व आणलं, म्हणजे तिकडे काही दुसऱ्या तत्वाचं आपण भिंत इथे घातली, पाणी थांबवलं, तर आपल्या ऑपॉर्च्युनिटी थांबतात, आपला कॅश फ्लो थांबतो.
हं. हं. बरोबर, बरोबर.
तसं त्याच्या पुढची दिशा आहे जी, त्याच्या पुढची दिशा आहे उत्तर ईशान्य.
हं. हं. हं.
ही तुमच्या इम्युनिटीवरती काम करते.
ओके.
कुठल्याही घरात जा, ज्यांच्या घरी औषध काम नसेल करा, म्हणजे सर्दी आहे, खोकला आहे, किंवा ईशान्येच्या डाव्या बाजूला म्हणजेच उत्तर ईशान्य जी जागा सांगतोय तिकडे वजनदार काय ठेवलं असेल, त्यांच्या घरी तुला एक ना एक सतत आजारी असणारा माणूस भेटणार.
हं. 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 हं.
सर्दी खोकला असेल किंवा मेजर आजारी असेल, किंवा सर्दी खोकला जरी असेल किंवा काही आजार असेल तो भेटणार नाही.
ओके. ओके. हं, हं.
फॉर एक्झाम्पल छातीत दुखणं, अचानक माणसाच्या घर चेंज केल्यावर अचानक छातीत दुखतं, अचानक ब्लड प्रेशर लो हाय होतो, त्याचं रिझन असतं उत्तर ईशान्य, नॉर्थ नॉर्थ ईस्ट, ती इम्युनिटीची जागा आहे.
हं. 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 ओके. ओके.
आता सगळ्यात महत्त्वाच्या जागेवर येते ईशान्य दिशा.
ओके.
ईशान्य दिशा ही महत्त्वाची काय की ईशान्य दिशेवरती वास्तुपुरुषाचं डोकं आहे. आणि आपलं ॲक्च्युअल लॉजिकमध्ये डोकं काय काम करतं, आयडियाज क्रिएट करतं.
ओके. हो.
आयडियाज क्रिएट झाल्या तर आपण प्लॅन करतो आणि तसं एक्झिक्यूट करतो.
हं.
म्हणून ज्यांच्याकडे तुझे जेवढे मित्र आहेत, ज्यांच्याकडे पुढच्या पाच वर्षाचा प्लॅन असेल, त्यांच्याकडे क्लिअरिटी ऑफ माइंड असेल, त्यांचं एक विजन असेल, जे फोकस असतील, त्यांचं बाय डिफॉल्ट ईशान्य घरात चांगलंच असणार.
हं. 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 ओके.
त्याच्या पुढे येते पूर्व ईशान्य, ईस्ट नॉर्थ ईस्ट.
हं. हं.
ही तुझी क्रिएटिव्हिटीची झोन आहे, ही तुझी लाईक एंटरटेनमेंट झोन तू सांगू शकतो, जिथे तुझा टी व्ही ठेवू शकतो, मीडिया क्षेत्र टी व्ही ठेवू शकतोस, ब्लूटूथ स्पीकर्स ठेवू शकतोस.
हं. हो, हो. मीडिया क्षेत्र म्हणून. ओके.
त्याच्या पुढे येते पूर्व, फार महत्त्वाची दिशा, जिथे आधीपासून आपले पूर्वज, आजोबा, आजी आणि सांगत आले अँसेस्टर्स की इथे दरवाजा असावा, इथून सकाळी सूर्य येऊ दे.
हं. हं. हं.
तर पूर्व दिशेला तुमचं महत्त्वाचं काय काम आहे, तुमचे इन्फ्लुएन्सर आहात, जसे तुम्ही यूट्यूबर आहेत, तुमच्यासाठी पूर्व दिशा फार महत्त्वाची आहे.
हं. बरं. हं.
पूर्व दिशा सोशल कनेक्शनचं काम करते, पॉलिटिकल रीच होतो, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट्स भेटतात,
बरोबर. हं. okay.
Social connection, पॉलिटिकल कनेक्शन्स ही पूर्व दिशा त्यासाठी महत्त्वाची.
हं, हं, हं. ओके.
त्याच्या पुढे येते पूर्व आग्नेय.
हं.
पूर्व आग्नेय काय काम करते, तर चर्निंगचं काम करते.
हं.
चर्निंग म्हणजे काय, तर थोडंफार ओव्हर थिंकिंग झालं, ओव्हर थिंक करणं आहे.
हं.
ह्या दिशेला म्हणून निगेटिव्ह का म्हणलं आहे, माणूस ह्या ठिकाणी जो झोपत असेल तर त्याच्या डोक्यात सतत विचार चालू राहणार, त्याला झोप नाही लागणार.
हं. नाही लागणार. हं.
तर म्हणून ही दिशा निगेटिव्ह आहे. इथे तुम्ही मिक्सर ठेवू शकता, जोही चर्निंगचं काम करतो. इथे तुम्ही लॉन्ड्री एरिया ठेवू शकता, डिझाईन करताना वॉशिंग मशीन ठेवू शकता.
हं. बरोबर.
ह्याच्या पुढे येते आग्नेय दिशाची फार महत्त्वाची, जी माणसाला करोडपती बनवते, आग्नेय दिशा.
हं. हं.
आग्नेय दिशा इकडे ज्या देवतेचा वास म्हटला जातो तो महालक्ष्मी आहे.
ओके.
आग्नेय दिशाकडे तुमचं किचन असणं सगळ्यात बेस्ट.
ओके.
आग्नेय दिशाकडे किचन नसेल आणि जागा जर खाली असेल, मोकळी असेल प्रॉपर, तर ती तुम्ही पूजा करू शकता.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
देवघर नाही, पूजा करू शकता.
पूजा करू शकतो.
दिवाळीची लक्ष लक्ष्मीपूजा, दिवाळीत जी लक्ष्मीपूजा आपण असतो ती आग्नेयला करू शकतो.
हं. ओके.
त्याच्या पुढे जी दिशा आहे ती आहे दक्षिण आग्नेय.
हं.
ती तुमची पॉवर आणि कॉन्फिडन्सची दिशा आहे.
हं.
त्याच्या पुढे येते दक्षिण दिशा, ती तुमची फेम, नेम आणि रिलॅक्सेशन.
हं.
फेम का म्हणेन, साऊथ, तुम्ही कुठल्याही साऊथ दिशेने जावा, साऊथ बॉम्बे, सोबो ऐकला असेल तुम्ही, साऊथ बॉम्बे फेमस आहे, नेम फेम आहे.
हां, हां, हां. हं. बरोबर.
साऊथला कोण कोण राहतात हे कोणाला सांगायची गरज नाही आहे.
<laughs> हां, हां, हां.
टॉपची माणसं राहतात सगळी. साऊथ बॉम्बे, साऊथ दिल्ली, कुठलंही साऊथ उचला आणि बघा.
हो. हो. हो, हो, हो.
Normal south Hollywood industry, Bollywood इंडस्ट्रीमध्ये जरी बघितलं तुम्ही, साऊथ नुसतं बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये बघितलं, ज्यांना देवासारखं
हो. हं. हो.
देव म्हणून समजलं जातं ते साऊथलाच आहेत.
हो.
कोण?
साऊथलाच असतं. बरोबर.
रजनीकांत सर.
बरोबर.
साऊथलाच आपले रजनीकांत सर आहेत.
हो.
त्याच्या पुढे येते सगळ्यात घातक दिशा, सगळ्यात डेंजर निगेटिव्ह दिशा. जसे मी पूर्व आग्नेय सांगितलं तशीच ही दिशा आहे. ही दिशा आहे डिस्पोजलची.
हं. हं.
ही दिशा आहे माणसाला कर्जबाजारी करणारी.
अरे बापरे! <chuckles> हां.
दक्षिण नैऋत्य, तुम्ही बँकरप्ट होऊ शकता.
हं.
दक्षिण नैऋत्यामध्ये डोकं ठेवून माणूस झोपत असेल तर तो डिस्पोजलच होणार, तो करोडपतीचा रोडपती होणार.
हं. हं.
ही एक निगेटिव्ह झोन आहे. इथे वॉशरूम आलं तर चालतं, इथे तुमचा डस्टबिन आला तर चालतो, इथे तुमची बेडरूम नाही आलं पाहिजे, झोपताना डोकं नाही आलं पाहिजे.
ओके. हं.
त्याच्या पुढे येते ते नैऋत्य दिशा.
हं.
नैऋत्य दिशा ही पितरांची दिशा आहे.
ओके.
नैऋत्य दिशेला तुमचा दरवाजा असेल म्हणून सांगितलं, नैऋत्य दिशेचा दरवाजाचं घर घेऊ नये, फ्लॅट घेऊ नये.
हं. हं.
ही तुमच्या पितृंची दिशा आहे नैऋत्य.
हं.
तिकडे तुमचा दरवाजा मोठा नको, तिथे तुमचं विंडो पण मोठं नको, तुम्हाला पितृदोष होत राहणार.
ओके. हं. ओके.
त्याच्या पुढे जी दिशा येते पश्चिम नैऋत्य, ही सगळ्यात बेस्ट दिशा.
हं.
जर तुम्हाला कुठलीही गोष्ट वाढवायची आहे किंवा कुठलीही गोष्ट सेव्ह करून ठेवायची, तिथे ठेवलात ना, पूर्ण कायनात तुम्हाला त्याच्यापासून सेपरेट करू शकत नाही.
हं. हं.
कोणी येऊन त्या गोष्टीपासून तुम्हाला सेपरेट करू शकत नाही.
ओके. हं, हं, हं.
फॉर एक्झाम्पल, तुम्हाला आता तुमचं कुठलंही चॅनल growth करायचं, तुमचे काही टार्गेट्स असतील, तुमचं काही सेव्हिंग करायचं असेल, ते तुम्ही तिथे ठेवलं तर ते एक तर वाढेल, नाही तर तसंच राहील, कमी होणार नाही.
हं. हं, हं. ओके. हं.
त्याच्या बाजूला येते पश्चिम दिशा.
हं.
पश्चिम दिशा काय काम करते, तर पश्चिम दिशा ही मॅनिफेस्टेशनची आहे, इच्छापूर्तीची आहे.
ओके. हं.
आत्तापर्यंत जेवढे मंदिरं मी गेलो, मी फिरलो, त्यातलं पुण्यातलं एक मंदिर सांगेल तर श्रीमंत दगडूशेठ बाप्पा ह्यांच्याकडे जेव्हा तुम्ही बघता ती पश्चिमेलाच मूर्ती.
हं. बरोबर. हं. हो.
पश्चिमेला मूर्ती का असणं, पश्चिमेला जेवढी मंदिर आहेत, जगातलं इच्छापूर्ती मंदिर जे आहे तिरुपती बालाजींचं, त्यांची मूर्ती जी आहे ती ही पश्चिमेलाच आहे.
हं. ओके.
तर पश्चिम का असं, पश्चिमेत काय खास आहे? पश्चिममध्ये जे आकाश तत्व आहे, स्पेस एलिमेंट आहे, ते तुम्हाला कनेक्ट करतं लगेच.
हं. हं.
जसं आकाश तत्व मी का म्हणालो, तर जेव्हा जेव्हा तुम्ही हे सांगाल की कुठलाही क्रिकेटर सेंचुरी करतो, तो कुठे बघतो?
बरं.
आकाशात बघतो.
हं.
कोणताही ॲथलेटिक्स रन करायच्या आधी, कॉम्पिटिशनच्या आधी वर बघतो.
बरोबर, बरोबर. बरोबर.
किंवा तुझं काही काम झालं, तू पहिलं वर बघतो. हे तुझं सबकॉन्शियस कनेक्टेड आहे, हे आपल्याला सांगितलं नाही आहे कोणी.
हो. हो, हो. नाहीये. हो.
तर सगळ्यात पॉवरफुल म्हणून आपल्याला इंग्रज सांगितलं की वेस्ट is waste, पण नाही आहे, वेस्ट is best आहे.
<chuckles> एक्झॅक्टली.
वेस्ट तुम्हाला सगळ्यात जास्त इच्छापूर्ती देतो.
हं.
आपलं चतुर्शृंगी देवीचं जे मंदिर आहे तेही वेस्टला आहे.
हो.
तू कधी गेलास तर ऑब्झर्व कर, ऑनलाईन कंपास उघड, तुला ते वेस्टलाच दिसेल.
हो, हो, हो. हं.
जेवढ्या इच्छापूर्ती मंदिर आहेत ते सगळे वेस्टलाच आहेत, कारण की तुझं सबकॉन्शियस माइंड कनेक्ट होतं.
बरोबर. एक्झॅक्टली.
परत खाटूश्यामजी बाबांचं कधी ऐकलंयस तू?
नाही, नाही.
राजस्थानमध्ये सिकार डिस्ट्रिक्टमध्ये खाटूश्यामजी बाबांचं मंदिर आहे, तेही एक्झॅक्ट वेस्टला आहे.
ओके. ओके.
त्यांनाच असं वरदान आहे कृष्ण भगवानांकडून की ते कोणाची पत्रिका काही असू दे, त्याची पत्रिका काही म्हणू दे, तुझ्याकडे जो आला त्याचे सगळे ग्रहमान किंवा सगळ्या गोष्टी बदलणार, त्याचे सगळे प्रॉब्लेम्स बदलणार.
हं. हं. हो.
म्हणून त्यांचं बोलू शकता की तिकडे जाणारा माणूस किंवा जाऊन आलेला माणूस किंवा तिकडचे माणसं एकच वाक्य म्हणतात, हारे का सहारा बाबा श्याम हमारा.
हं. बाबा. हं.
जसं तिकडे एक वेगळीच एनर्जी आहे. मी गेलेलो की ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडला कनेक्ट लगेच करतं.
हो. हं.
जसं तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाता, आता मी एक सांगेन तुम्हाला, जर तुम्ही malvan आत गेलाय सिंधुदुर्गात कधी, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देवगड तालुक्यामध्ये कुणकेश्वराचं मंदिर आहे महादेवांचं.
हो, हो, हो. हं. ओके.
ते मंदिरात पण जेव्हा तुम्ही जाता, ती जी शिवलिंग आहे तीही वेस्टलाच आहे.
अच्छा.
तिच्याकडे जेव्हा तुम्ही बघता तर तुमच्या बॉडीचा जो ब्रेन आहे तो लगेच कनेक्ट होतो
ओके.
आणि तुम्हाला वेगळी स्पंदनं जाणवतात. हे प्रत्येक सिद्ध मंदिरात जाणवतील, सगळीकडे नाही जाणवणार, पण प्रत्येक सिद्ध मंदिरात तुम्हाला जाणवतील.
हं. बरोबर, बरोबर.
ते स्पेशालिटी हेच असते की वेस्टला आहे.
हं.
तर पश्चिमेची ही फार हे आहे.
अर्थातच.
पश्चिमेमध्ये जे काय तुम्ही ठेवणार ते वाढणार आहे, फक्त तुम्हाला एक्झॅक्ट पश्चिम काढता आली पाहिजे.
हं. वाढणार आहे. पाहिजे. बरोबर.
त्याच्या पुढे जी दिशा आहे तीही निगेटिव्ह झोन आहे, पश्चिम वायव्य.
हं. हं.
पश्चिम वायव्यामध्ये ज्यांचा दरवाजा असतो त्यांची मुलं ड्रग ॲडिक्ट किंवा काही नशा करायचे चान्सेस असतात,
हं. ओके.
त्यांच्या घरी ॲक्सिडेंट्स व्हायचे चान्सेस असतात.
हं.
वायव्य दिशा, ह्याच्या पुढे आली वायव्य दिशा.
हं.
वायव्य दिशा तुम्हाला सपोर्ट करायचं काम करते आणि वायव्य दिशेला तुम्ही स्टोर रूम ठेवू शकता.
ओके. हं.
तिथे तुम्ही काही नेऊन ठेवलं ती तुम्हाला निगेटिव्ह इफेक्ट नाही देणार, न्यूट्रल राहणार.
बरोबर.
पण जर तुम्हाला बँक सपोर्ट पाहिजे, गव्हर्नमेंट सपोर्ट पाहिजे, तर तिथे पण तुम्ही सपोर्ट ज्या गोष्टींचा पाहिजे त्या गोष्टी तिथे ठेवू शकता.
हं. बरोबर.
त्याच्या पुढे आली उत्तर वायव्य.
हं.
उत्तर वायव्य काम काय करते? उत्तर वायव्याचं काम काय आहे तुमच्यामध्ये? फॉर एक्झाम्पल, जसं आपण सांगतो की एक रिलेशनमध्ये कधी कधी तो एक बॉन्ड नसतो, किंवा कन्सिव्हनेससाठी कोणी यूज करू शकतं, एक सेक्सी डायरेक्शन म्हणू शकतं, अट्रॅक्शनचे डायरेक्शन म्हणू शकतं.
हं. हं. हं, हं, हं. हं.
ते उत्तर वायव्य काम करते.
वायव्येला.
जर ज्यांच्याकडे कन्सिव्हनेसचा ज्यांना प्रॉब्लेम असेल तर ते डॉक्टरांकडे तर जायचंच आहे, लॉजिकली आहे.
हं. बरोबर.
परत तुम्हाला हे चेक करायचं की तिकडे चुकीच्या एलिमेंटचा कलर आला नाही, रेड कलर आला नाही, किंवा तिकडे खड्डा नाही, किंवा तिकडे काय प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून म्हणतात लग्न नवीन झालेलं असेल तर त्यांनी पहिले सहा महिने किंवा एक दोन वर्ष या रूममध्ये, या इथे बेडरूम असलेला चांगला.
हं. हं. बरोबर.
फक्त लहान मुलांना तिकडे झोपवू नये, त्यांचा बेडरूम तिथे असेल तर चेंज करावं, because त्यांच्या डोक्यामध्ये चंचलपणा येऊ शकतो, चंचलता येऊ शकते, काही चुकीच्या मार्गाला जाऊ शकतात.
हं. हं. बरोबर. हं.
तर अशा आपल्या सोळा दिशा आहेत जे आपल्या डेली लाईफवरती, डेली रुटीनवरती काम करत असतात, कळत न कळत.
बरोबर. हं.
आपला एक पॅटर्न असतो सबकॉन्शियस.
बरोबर.
जसं आता तू आणि मी इथे बसलो, हे कॉन्शियसली तू ऐकतोस, मी सांगतोय, हे आपल्याला माहिती आहे, पण आपल्या सबकॉन्शियस माइंडला माहिती आहे आपण स्टुडिओमध्ये बसलोय.
हो, हो, हो. बरोबर. <chuckles> बरोबर.
तसंच सबकॉन्शियसली काही ना काही गोष्टी मॅटर करतात. जसं मी आल्या आल्या तुला म्हणालो त्या गोष्टीवरनं जे आपण ठेवलंय ते ते सबकॉन्शियसली तुझ्या कामावरती इफेक्ट करते, जे तुला दिसत नाही.
मॅटर कर. हं. हं.
फॉर एक्झाम्पल सांगायला गेलं ते इंग्रज इकडून सगळे घेऊन गेले, पण ते जेव्हा काहीतरी सांगतात वेस्टर्न कल्चरवाले की एक पर्ची घ्या, एक कागद घ्या, त्याच्यावर काहीतरी लिहा आणि कुठेतरी लावा, त्याला कोण विजन बोर्ड बोलतं, कोण काय म्हणतं, पण तो विजन बोर्ड लावायचं कुठे सांगत नाहीत.
हं. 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 हं.
पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड तुम्ही जरा विचार केला तर होणार आहे, किंवा काहीतरी लिहून ठेवलं, I want to be a millionaire, बघतो आता बहुतेक लोकांकडे जाशील लिहिलेलं असतं, पण सगळ्यांचंच पूर्ण होतं.
बरोबर.
बाय डिफॉल्ट जो बरोबर दिशेला लावतो त्याचंच पूर्ण होतो.
बरोबर.
पण आपण ते एक्सेप्ट करायला तयार आहोत.
हं.
पण जे आपल्याला आपल्या पूर्वजांनी किंवा विश्वकर्माजींनी जे श्री भगवान श्रीकृष्णांचे आर्किटेक्ट मानतात, डिवाइन आर्किटेक्ट त्यांना मानलं जातं, त्यांनी विश्वकर्मा प्रकाशसारखे ग्रंथ लिहिले, त्यांचं आपण हे जे आपल्याला साधनं दिलेत ती ॲक्सेप्ट करायला तयार नाहीत.
हं. हं. बरोबर, बरोबर. हं.
माणसं हे बोलतात की सगळं मी कर्मावर सोडलंय, परमेश्वरावर सोडलं, पण हे असं साधन आहे वास्तू हे, जे आपण कर्म केलं, ज्या गोष्टी आपण ठेवल्या तशा तर ते काम करतं.
हं. हं.
आणि त्याच्यासाठीच तुम्ही जेवढे आत्तापर्यंत तुमच्याकडे जेवढी माणसं आली, म्हणजे ते समाजसेवक असू दे, राजकारणात असू दे किंवा सेलिब्रिटी असू दे, त्यांच्या काही गोष्टी स्पेशालिटी घरामध्ये गेल्यावर तुम्हाला कळतात, पण ते आउट नाही करत कधी, कोणी सांगत नाही.
बरोबर. हं. हो. बरोबर. हं.
त्याचं कारण असतं ज्यांचं ईस्ट आणि साऊथ, पूर्व आणि दक्षिण चांगलं, तो माणूस राजकारणात टॉपवर असतो.